तर मित्रांनो, पियू आणि बल्ल्या इथे लपलेले आहे. तर बल्ल्या कुठे आहे इथे बघावी. तर इथे इथे तर लपलेलं नाही. तर इकडे कुठे आहे, इकडे कुठे आहे? तर इथे इथे सापडलेले आहेत, इथे सापडलेले आहेत. इथे या लवकर, या लवकर. अजून अजून कुठे आहे? कुठे चालले आहे बल्ल्या? काय करताय तुम्ही? हा, तिकडे खेळताय तुम्ही? ए बल्लू, कुठे चाललेले आहे? तर इकडे इकडे इकडे, इकडून जा, इकडून जा. कुठे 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 कुठे? यो, इथे सापडलेले आहे बल्ले. पळाली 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 पळाली. आता इकडून जात आहे मी. यो, सापडली सापडली. काय काढू? हा, ये ये. नाही ते काय नाही होत, ये इकडे. तर मित्रांनो, बाहेर आम्ही आलेलो आहे. तर ए ए ए ए, ए तिकडे नको. इकडे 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 इकडे, इथे इथे, ए ए ए. पियूचा आणि बल्ल्याचा धिंगाणा चाललेला आहे इथे. तर गाडीच्या आजूबाजूला सगळा धिंगाणा चाललेला आहे.
इकडे इकडे. ए, तिकडे, तिकडे.
पुन्हा एकदा इकडे पळालेले आहे बल्ल्या.
डॅडी आले, डॅडी.
लाईक करो.
लाईक करो.
बल्ल्या, तुझा नवीन स्लीपर दाखव बघू. वाव, पियूच आहे. हा, हे पियूचं स्लीपर आहे, हे बल्ल्याचं स्लीपर आहे. बल्ल्याचं किती छान स्लीपर आहे. वाव. अजून अजून हे पाठीमागं रब्बर आहे, किती छान आहे. पियू, छान आहे ना स्लीपर? येस येस येस. चला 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 चला. ए, आता इथे इथे बरं. लाईक करा, सबस्क्राईब करा, ठीक आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.
हा बल्लू, चल बल्लू, तू पण म्हण. अगं, तू पण म्हण ना.
बाय.
ती बघ, बाय बाय करते. या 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 या.
लाईक, सबस्क्राईब.
हा हा.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
लाईक करो म्हण. तर मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया शानदार व्हिडिओमध्ये. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, बेलाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
Like करो, सबस्क्राईब करो. Bye bye.
Thank you.